नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण वेगळ्या पद्धतीनं पालकचा पराठा कसा बनवायचा ते बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही हा पराठा मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकताय. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. इथे पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याला कट करून पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून परतून घ्यायचं. एक दोन मिनिटं फक्त परतून घ्यायचं. आपण याची पेस्ट न करता पालक असाच वापरणार आहे. तर आता गॅस बंद केलेला आहे. एका ताटामध्ये गव्हाचे पीठ आणि बेसन घेतलेलं आहे. हाताने ओवा चोळून टाकायचं. त्यानंतर लाल तिखट टाकून घेत आहे. तर हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. चवीपुरते मीठ टाकून घ्यायचं. आता जो मगाशी पालक आपण परतून घेतलेला होता तो पालक यामध्ये मिक्स करत आहे. तर अशा पद्धतीत सुद्धा पालक पराठा खूप छान होतो. याला व्यवस्थित असे मिक्स करायचं. पाणी अजिबात टाकायचं नाही. याला पाण्याची गरज लागतच नाही. तर जास्त पीठ पातळ असेल तर तुम्ही वरतून गव्हाचे पीठ टाकू शकताय. थोडंसं तेल लावून याला मळून घेत आहे. त्याचा एक छोटासा गोळा घेऊन हव्या त्या आकाराचे तुम्ही पराठे बनवू शकताय. थोडंसं तेल लावलेलं आहे. त्यानंतर कोरडं पीठ टाकून दोन्ही साईडचं फोल्ड करून हा पराठा लाटून घ्यायचा. तुम्हाला जसा आकार पाहिजे तसा तुम्ही पराठ्याचा आकार देऊ शकताय. दोन्ही पराठे लाटून झालेले आहेत. तूप किंवा तेल टाकून पराठा भाजून घ्यायचा. तर दोन्ही साईडनं खरपूस असा पराठा भाजून घेणार आहे. तर आता त्याच पद्धतीत दुसरा पराठा भाजून घेणार आहे. तवा एकदा गरम झाल्यानंतर मीडियम गॅसवरतीच पराठा भाजायचा. आता दोन्ही पराठे भाजून तयार आहेत. तुम्ही हे पराठे दही किंवा सॉस सोबत खाऊ शकताय.
तर आजची ही पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.